आता बातमी राज्यातल्या राजकारणातली. कोकण महायुतीमधल्या दोन मंत्र्यांमध्ये कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतंय. मंत्री नितेश राणे यांनी दापोलीमध्ये हिंदू धर्मसभा घेत हर्णेमधील दगडफेक प्रकरणावरून राज्याचे गृहराज्यमंत्री आणि स्थानिक आमदार Yogesh Kadam यांच्यावरती नाव न घेता अप्रत्यक्षरित्या निशाणा साधला होता. दगडफेक प्रकरणामधील मुख्य आरोपीचं नाव FIR मध्ये नाही ही बाब गंभीर आहे. मात्र आरोपींना वाचवणारे मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाहीत, या खात्यामधील लोकांनी लक्षात घ्यावं असं म्हणत नितेश राणे यांनी अप्रत्यक्षपणे Yogesh Kadam यांना थेट इशारा दिला होता. नितेश राणेंच्या इशाऱ्यावरती योगेश कदमांनी नितेश राणेंना जोरदार प्रत्युत्तर दिलं. दरम्यान योगेश कदमांच्या प्रत्युत्तरानंतर आता नितेश राणेंनी स्पष्टीकरण दिलंय.
राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचारचं सरकार आहे. साहेब, खाता आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. FIR मध्ये आज नाव आलं नसेल, कोण असेल वाचवणारे कुठे बसलेले, पण ते काय आमच्या मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाही. संबंधित काही खात्यातल्या लोकांनी लक्षात घ्यावं. म्हणून उद्या जेव्हा फडणवीस साहेबांकडे हा विषय जाईल तेव्हा मग उत्तरं जेव्हा द्यायला लागतील ना, तेव्हा तुम्हाला तेव्हा जेव्हा कोण वाचवायला किंवा फोन करण्यासाठी आले होते ना, ते सगळे फोन ऑफ करून बसतील, एक लक्षात ठेवा. तेव्हा आजूबाजूचे पण फोन त्यांना देणार नाहीत, हात कापतील. ते नको रे बाबा, उगाच असलेली खुर्ची पण जाईल असे बघून पळून जातील.
मला वाटतं काहीतरी 14 लोकांवरती काहीतरी FIR दाखल झालेले आहेत आणि मुख्य आरोपी आणि असे आरोपी मला वाटतं ते माझे मित्र आहेत. त्यांना मी एकच सल्ला देईन की माझ्या मतदारसंघामधून मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. माझा मतदारसंघ कसा शांत ठेवायचा मला समजतं आणि आम्ही जन्मापासूनचे शिवसैनिक आहोत. आम्ही लहानपणापासून बाळासाहेब वंदनीय बाळासाहेबांचं बाळकडू आम्हाला रामदासभाईंनी पाजलेलं आहे. आमच्या हातामधला झेंडा आम्ही कधी खाली ठेवला नाही. आता ह्याचा अर्थ त्यांनी समजून घ्यावा, आमच्या हातामध्ये आजही भगवा झेंडा आहे आणि उद्याही आमच्या हातात भगवा झेंडा राहणार आहे. त्यामुळे हिंदुत्व एका शिवसैनिकाला त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये.
दुसरीकडे जाणारा बाण त्यांनी अंगावर का घेतला हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मुळामध्ये माझं भाषण व्यवस्थित बघितलं असतं, ऐकलं असतं. आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. आमची लढाई हे दहशतवाद आणि जिहाद्यांच्या विरोधात आहे. म्हणून हिंदू हिंदूंनी आपसात भांडू नये. एक हिंदू म्हणून ज्या दिवशी आपण एकत्र राहू त्याच दिवशी या जिहादांच्या विरोधात आपण एकत्र लढू शकतो आणि तीच त्या दिवशी माझ्या भाषणाची भूमिका होती. म्हणून कुठल्याही पक्षाच्या चौकटीत राहून आणि झेंड्यामध्ये हिंदू या विषयावर बघू नये. हिंदू म्हणून आपण एकत्र येऊन या जिहादी आणि दहशतवाद्यांच्या विरोधात लढावं, खांद्याला खांदा लावून लढावं, हे मी त्यांना मैत्रीचा सल्ला देतो.